बोले जा पटापटा. आई आहे आणि आपण तिचं लेकरू नाही, आपण तिचा अंश आहे. परत थोडा ताण द्या. हे जाऊ दे, हे हे काय नाही, हे हे संसार करणं हा पराक्रम नाही आहे. संसारात परमार्थ करणं पराक्रम आहे. हा, हे गाडी घेणं, बंगला बांधणं, बायको करणं, पोरं पैदा करणं, धाबा टाकणं, पंप टाकणं हा काही इतिहास नाही का? त्याचं कौतुक करायचं काही काम नाही. माळ घालणं हा पराक्रम. मुखात भजन, संसार करणं काय पराक्रम? मुलगा होणं काही इतिहास आहे का? बायको करणं काही क्रांती आहे का? का तुही मिरवणूक काढायची तो बायको केली बाबा, मुलगा झाला मला, अख्ख्या पाहुण्यांना फोन, हॅलो मला मुलगा झाला, काही मिरवणूक काढायची तुझी का? तुझी गिरणीत बुकाश नोंद करायची का काही? का अजून कोणाला जमलं नव्हतं, तुला एकट्यालाच जमलं का? तो काही एखादा गडबीड काबीज केला का नालाय का? अरे पागला, तुला एकच झालं एका वेळेस. बाकीच्या प्राण्यांचा अभ्यास कर, पाच पाच होतात रंग बदलून. हा, पण पोरग पालथं पडायला लागलं का टेटसला, पोर उताना पडायला लागलं का टेटसला, पोर दात वासवायला लागलं का टेटसला, पोरग तुला हाणताना टेटसला ठेवी. तीन वाक्य ऐका पुढे चला. लिंबाच्या झाडाचा प्रत्येक अवयव कडूच आहे आणि साखरेचा प्रत्येक कण गोडच आहे. परत नीट ऐका, लिंबाचा प्रत्येक अवयव कडूच आहे आणि साखरेचा प्रत्येक कण गोडच आहे. संसारातली सगळ्या गोष्टी दुःखाच्याच आहेत आणि परमार्थातल्या सगळ्या गोष्टी सुखाच्याच आहेत. आता पुन्हा ऐका, साखर शब्द कागदावर लिहा आणि कागद चाटा. साखर शब्द कागदावर लिहा आणि कागद चाटा, गोडी नाही मिळणार. परमार्थ हा तुम्हाला पटणार नाही, महारक्तात असावा लागतो.
वा.
एक कोणी उठायचं आणि माळ घालायची आणि कोणी उठायचं आणि गण लावायचा, बापाशी पेन नाही. आता हे काय झाले, खरेची मिली आई, मी झालोय वाल्या कुळी. आयुष्यभर माझे लोकांच्या शिव्या खाण्यातच गेले आणि माझा गुन्हा एकच, खरं बोलतो आणि त्याची फळं भोगितो. असा माणूस नाही राहिला का त्यानं मला घोडा लावला नाही. आणि गुन्हा एकच, फक्त खरं बोलतो. काय ते काय आलंय, खरं बोल आणि खरं चालत नाही. हो, परत मागं नेतो पुढे आणतो. ववी क्लिअर करून घ्या. देव देवळात नाही, देव प्रत्येकाच्या हृदयात आहे. आता आपण देवाजवळ आलोय, आपण सगळेजण देवाचं लेकरू नाही, आपण देवाचा अंश आहे. पटलं आपल्याला? पटलं. आता आपण देवाचा अंश आहे, पण आपण देव का नाही त्याचं उत्तर थोडं किचकट आहे. उत्तराला सुरुवात करतो आणि पुढे नेतो. उत्तर असं आहे, जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला नाव नाही. मान्य? अध्याय नंबर सतरा, ओवी नंबर तीनशे एकोणतीस.
अध्याय नंबर सतरा, ओवी नंबर तीनशे एकोणतीस, उपजलिया बालकाशी नाम नये त्या भाषे. आता साखळी लावून घ्या. तुम्हाला आणि मला जन्माला आलो तेव्हा नाव नाही. फायनल झालं, फायनल झालं, फाय ए फायनल झालं. आपण देवाचा अंश आहे, फायनल झालं. देव आपल्या हृदयात आहे, फायनल झालं. पांडुरंग आपला गेलं बॉम्बाला, पांडुरंग आपला बाप आहे, रुक्मिणी आपली आई आहे, आपण तिचं लेकरू आहे. हे बाकीचं आता हे बायका पोरं मित्र मित्र ही सगळी भामटेची टोळी. याच्यात काय कोण कोण प्रेम करायला वेळ नाही, कोणाला वेळही नाही. काही लोक म्हणते आम्हाला लोक मानितात, तुझ्या मेंदूत पाणी झालं, लोक बापाला मानिना, तुला काल मानती? लोकांना काय घेणं? तीन वाक्य सांगतो, मरेपर्यंत पाठ करा. इंदुरीकरचे वाक्य आहेत. तुम्ही गरीब आहात तोपर्यंत तुम्हाला शत्रू नाही. तुम्ही गरीब आहात तुम्हाला शत्रू नाही. तुम्ही दारू पिऊन पडा, शत्रू नाही. मटका खेळा, शत्रू नाही. वाट लावा इस्टेटीची, तुम्हाला शत्रू नाही. चांगलं वागलं तरच शत्रू आहे. तुमचं काय मत आहे? तुम्ही माल काढा आणि कचाकच दारू प्या, शत्रू नाही. जुगार माळ घालून मोटरसायकल घ्या, शत्रू उठले. अख्खी जमीन विका, शत्रू नाही. गुंटा घ्या, शत्रू. गावठी भाषेत सांगा, हलकटाला शत्रू नसतात. दारू दळण विकून दारू पिणारी लोक आहेत. दळण विकून दळायला गेला, दळणच विकलं, बायको पिठलं करून बसली, आलाच नाही, तरी त्याला लोक म्हणते काल तुम्ही गावात दिसले नाही. इतकं मार्केट आहे त्याला. आता परत ऐका, तुम्ही गरीब आहात तर शत्रू नाही या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का? तुम्ही चांगले वागा तर शत्रू आहे. दुसरं वाक्य ऐका, शत्रू कधीच बाहेरचे नसतात. एक घरातले, दोन भावकीतले, तीन गावातले, चार पाहुणे रावळे. आणि तिसरं वाक्य, जे लोक आपल्या तोंडावर आपल्याला अतिशय चांगलं म्हणतात तीच लोक आपल्या गैरहजेरीत आपल्याला नाव ठेवतात. कधी ध्यानात ठेवायचं त्याला बार तेरावा अध्याय सांगतोय, पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी, चातुर्य लपवी, महत्व हरपी, पिशे पण मिरवी जगा माझी.
जी माणसं तुमच्या तोंडावर तुम्हाला अतिशय चांगलं म्हणतात तीच माणसं तुमच्या गैरहजेरीत आपल्याला नाव ठेवतात. जन्माला आलेल्या जीवाला जन्माला आलेल्या जीवाला जी चिटकली, इथं झालं बरं का आपण सुरुवात, त्या जीवाला नाव नाहीये पण त्याला आपण चिटकली, तिचं नाव माया आहे. आणि हा सगळा तमाशा मायाचा आहे. कोण कोणचा बाप नाही, कोण कोणचा भाऊ नाही, कोण कोणची बहीण नाही, पांडुरंग सोडून आपलं कोणी नाही. तुमचं काय मत आहे बोला? तुम्ही काहीच बोला ना. हे बाकी मित्र मित्र सगळे लबाड. पांडुरंग आपला बाप, रुक्मिणी आपली आई, बाकीची टोळी भामटी. तुमचं काय मत आहे? आता पुढे सांग का, झोंबल तुम्हाला. आपल्या पोऱ्याचा ना आपला सुद्धा काही संबंध नाही. काय संबंध? त्याचा भांग वेगळा, आपला भांग वेगळा, त्याचं राहणं वेगळं, आपलं भाणं राहणं वेगळं, त्याचं असणं वेगळं, त्याचं कर्म वेगळं, त्याचं संचित वेगळं, त्याचं प्रारब्ध वेगळं, त्याचं क्रियामान वेगळं, त्याचं येणं वेगळं आणि त्याचं जाणं वेगळं. काय संबंध आहे आपल्या मुलाचा ना आपला? काय आपल्या बायकोचा ना आपला संबंध आहे? काय आपल्या पोराचा ना आपला संबंध आहे? फक्त गुंतलोय आपण त्या म्हातारीत. त्या म्हातारीचं नाव माया आणि तिनं हा तमाशा केलाय. आणि आई सगळे कशामुळे गेलं बोंबालं? मायेमुळे. कोणत्या बाईने नवऱ्यासाठी उडी टाकली? कोणत्या प्रियसीनं प्रियकरासाठी फाशी घेतली? कोणत्या मित्रानं पोराला पाण्यात बुडून वाचवलंय? कोणाला वेळ आहे?